नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी भाजी करणार आहे काळी बाटीची. तर एक कप मी उडदाची डाळ घेतली इथे, अर्धा कप हरभऱ्याची चणा डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ. या डाळीला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते. डाळ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. गॅसवर कुकर ठेवले. हरभऱ्याची आणि उडदाची डाळ धरून दीड कप डाळ होती, तर मी तीन कप पाणी टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद टाकूया आणि ती धुतलेली डाळ कुकरमध्ये टाकूया. कुकरमध्ये करते मी, शिजवते ती डाळ. कुकरचे झाकण लावते आणि पाच शिट्ट्या काढून घेते. पाच शिट्ट्यामध्ये छान होते ती डाळ, छान शिजते. आणि खलबत्त्यात मी हे सात आठ लसणाच्या पा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन हिरवी मिरची घेतली, एक दोन इंच आलं घेतलं आणि ते मी खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. कुकरची वाफ गेली, आता डाळ शिजली का बघूया. हो, मऊ झाली छान डाळ. गॅसवर कढई ठेवली, भाजीला लागेल तितकं तेल टाकूया. जिरे घालते. हे बघा, खलबत्त्यातच मी आलं, मिरची आणि लसूण बारीक करून घेतला तर तो टाकते. थोडासा हिंग घालायचा, कढीपत्ता टाकायचा, एक चमचा गरम मसाला टाकूया, अर्धा चमचा हळद टाकू टाकली, अर्धा चमचा हळद टाकूया. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, गॅस कमी ठेवायचा आणि ते शिजलेली डाळीला फोडणी द्यायची. शिजलेली डाळ फोडणीत टाकायची. लागेल तितकं पाणी घालायचे. मीठ टाकलं तर आता थो त्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं. कोथिंबीर घालते.
भाजीला उकळी छान फुटली. आता गॅस बंद करते. आपली इथे भाजी तयार झाली. ही उडदा डाळीची भाजी, हा तो फ्लावर बटाट्याची भाजी उरलेली त्याचा पराठा केला, ही पोळी आणि लोणचं.